महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. माहूर पाचुंदा दुहेरी हत्याकांडाचा उलगडा, पोलिसांची जलद कारवाई, अवघ्या बारा तासात दोन्ही आरोपी जेरबंद. पाचुंदा परिसरातील दुहेरी हत्याकांड प्रकरणात पोलिसांनी अवघ्या बारा तासात दोन्ही आरोपींचा पर्दाफाश केला. कापूस वेचणी दरम्यान दोन सख्ख्या जावांचा गळा दाबून खून करून दागिने लुटून पळून गेलेल्या आरोपींना वीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजता अटक करण्यात आली. या प्रकरणी माहूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी माहूर किरण भोंडवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय आणि माहूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास चोपडे यांनी घटनास्थळी भेट देत तपासाची दिशा निश्चित केली. तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: दत्ता सुरेश लिंगलवार, वय अडतीस, राहणार सदोना सावडी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. गजानन गंगाराम येराजवार, वय एक्केचाळीस, राहणार गंगाजीनगर, करंजी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. दोघांनीही कापूस वेचणी करत असलेल्या महिलांचे सोन्या चांदीचे दागिने लुटून त्यांचा गळा दाबून खून केल्याच्या पोलीस तपासात उघड झाले. दरम्यान काही महिन्यापूर्वी माहूर तालुक्यात हिवाळणी येथे एका महिलेची हत्या करून मृतदेह जाळून आरोपी फरार झालेल्या प्रकरणातही पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे आहे. त्या आरोपीचा शोध घेण्यासाठी स्वतंत्र तपास सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.